एखाद्या चांगल्या photographer ने काढलेला फोटो हा सुद्धा एक शब्द नसलेली गोष्टच असते. डेस्टिन स्पार्क्स या photographer चे एक कोट आहे, "Photography is the story I fail to put into words." अशीच एक भयानक दुष्काळाची गोष्ट सांगणारा फोटो काढला होता kevin carter या photographer ने, जो 1993च्या काळात व्हायरल झाला होता, जेव्हा सोशल मीडिया सुद्धा नव्हतं. या फोटोने तो प्रसिद्ध झाला, पण याच फोटोमुळे त्याचं आयुष्य सुद्धा संपलं. एक लहान मूल आहे ज्याचे फक्त हाडं दिसतायत, त्याच्या अंगावर मांस फक्त नावापुरतं आहे आणि जे भुकेने व्याकुळ होऊन जमिनीवर पडलंय. त्याच्या मागे एक गिधाड त्यालाच आपलं अन्न बनवण्याच्या तयारीत उभं आहे. kevin carter यांनी काढलेला हा फोटो जेवढा भीषण आहे, त्यापेक्षा जास्त त्यामागे असलेली गोष्ट आणखी भीषण आहे. काय आहे या फोटो मागची कहाणी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. kevin carter हे दक्षिण आफ्रिकेच्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आले. ते ज्या वस्तीत राहत होते ती श्वेतवर्णीय लोकांची वस्ती होती. हे सांगण्याचं कारण म्हणजे तेव्हा दक्षिण आफ्रिकेत वर्णभेदाचा काळ होता, म्हणजे माणसाच्या रंगावरून भेदाभेद होत होता. kevin carter हे ज्या वस्तीत राहत होते त्या वस्तीत कृष्णवर्णीय लोकांना राहण्यास मनाई होती. जे कृष्णवर्णीय लोक या वस्तीत बेकायदेशीर राहत होते त्यांना हटवण्यासाठी तिथे सतत पोलिसांचे छापे पडत. हे सगळं kevin carter यांनी लहानपणापासून पाहिलं होतं. पुढे शिक्षण वगैरे पूर्ण झाल्यावर दक्षिण आफ्रिकी कायद्यानुसार त्यांना लष्करामध्ये भरती व्हावं लागलं. त्यांना पायदळ सैन्याची आवड नसल्यामुळे ते वायुदलामध्ये भरती झाले, जिथे त्यांनी एकूण 4 वर्ष काम केलं. लष्करात असताना एका मेसमध्ये त्यांनी गोऱ्या सैनिकांकडून त्यांना जेवण वाढणाऱ्या कृष्णवर्णीय माणसाचा अपमान होताना बघितलं. ते कृष्णवर्णीय माणसाच्या बचावासाठी पुढे आले आणि नंतर त्यांच्याच सहकारी सैनिकांनी त्यांना मारहाण केली. 1983 मध्ये प्रिटोरियातील चर्च स्ट्रीटवर झालेला बॉम्बस्फोट पाहिल्यानंतर त्यांनी photographer होण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय त्यांनी घेतला होता वर्णभेदामुळे होणाऱ्या हिंसेमुळे. वर्णभेदाची हिंसा कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी धोकादायक परिस्थितीत स्वतःला झोकून देण्यास तयार असलेल्या इतर फोटोग्राफर्सच्या ग्रुपमध्ये ते जॉईन झाले. त्यानंतर त्यांनी बँग बँग या ग्रुपसोबत वर्णभेदाच्या हिंसाचाराचे अनेक साहसी फोटो काढले. 1993 दरम्यान sudan मध्ये भीषण दुष्काळ पडला होता. तेव्हा संयुक्त राष्ट्रसंघाने sudan ची मदत करण्यासाठी ऑपरेशन लाईफलाईन सुरू केलं होतं. या अंतर्गत sudan चा भीषण दुष्काळ जगासमोर आणण्यासाठी sudan मधील परिस्थितीचे फोटो काढण्यासाठी बँग बँग या ग्रुपला विचारण्यात आलं. यावेळी sudan मध्ये फोटो काढण्यासाठी kevin carter यांना सुद्धा नेण्यात आलं. sudan मध्ये असताना त्यांनी एका लहान मुलीचा फोटो काढला. पुढे खूप नंतर कळलं की तो मुलगा होता. kevin carter यांनी जेव्हा हा फोटो काढला तेव्हा त्यांना सुद्धा माहिती नसेल की हा फोटो फोटो जर्नालिझमच्या इतिहासातील सर्वात प्रभावी आणि सर्वात वादग्रस्त फोटो ठरेल.
पुढे 26 मार्च 1993 रोजी न्यूयॉर्क टाइम्समध्ये kevin carter यांचा The Vulture and the Little Girl या टायटल खाली हा फोटो प्रकाशित करण्यात आला. त्यासोबत कॅप्शन देण्यात आलं होतं की भुकेने कमकुवत झालेली एक चिमुकली नुकतीच एका फिडिंग सेंटरमध्ये जात असताना पोटात अन्नाचा दाणा नसल्यामुळे रस्त्यात कोसळली. तिच्या मागे तेव्हाच एक गिधाड ती मरण्याची वाट पाहत होतं. या फोटोने खूप जास्त लोकांचं लक्ष वेधून घेतलं. त्यातील बऱ्याच लोकांनी kevin carter यांना या फोटोबद्दल क्रिटिसाइज सुद्धा केलं. फोटो काढण्यापेक्षा केविन यांनी त्या मुलीच्या मदतीला धावून जायला हवं होतं असं अनेकांचं म्हणणं होतं. त्यांच्या या फोटोने पुलित्झर हा पुरस्कार जिंकला, जो आर्ट, म्युझिक आणि जर्नलिझममध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना दिला जातो. हा पुरस्कार जिंकल्यानंतर kevin carter यांना आणखी क्रिटिसिझमचा सामना करावा लागला. त्यात बँग बँग ग्रुपचा सदस्य असणारा त्यांचा जिगरी मित्र केन ओस्टरब्रुक याला ते फोटोशूट करत असणाऱ्या लोकेशनवर असताना गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. त्यामुळे ते आणखी नैराश्यात गेले आणि अखेर जुलै 1994 मध्ये त्यांनी स्वतःला संपवलं. त्यांनी खूप भयानक प्रकारे आत्महत्या केली. ज्या लोकांनी त्यांना या फोटोसाठी क्रिटिसाइज केलं होतं त्यांना हे माहिती नव्हतं की sudanमध्ये असताना त्यांच्यासोबत सशस्त्र सैनिक होते, ज्यांनी त्यांना sudanच्या कोणत्याही नागरिकाची मदत करू दिली नाही किंवा त्यांच्याशी भेटू दिलं नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या फोटोत असणारी मुलगी, जे नंतर कळलं की तो मुलगा आहे, त्याचं नाव होतं कोंग न्योंग. कोंग न्योंग हा त्या दुष्काळातून बचावला होता. ज्या दिवशी त्याचा फोटो काढण्यात आला त्या दिवशी तो कसाबसा आहार केंद्रात पोहोचला होता. पुढे बऱ्याच वर्षांनी 2007 मध्ये कुठल्या तरी अज्ञात आजाराने त्याचा मृत्यू झाला. kevin carter यांच्यामुळे संपूर्ण जगाला sudanच्या दुष्काळाची भीषणता कळली होती. एकदा kevin carter म्हणाले होते, हजारो मुलांसोबत जे घडतंय त्याचं हे भयानक चित्र आहे. दक्षिण sudan पृथ्वीवरील नरक आहे आणि तो अनुभव माझ्या कारकिर्दीतील सर्वात भयानक होता. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.